तर व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तीन हजार दोनशेच्या वर कांदा लिलाव चालू आहे. तर आज बुधवार आहे, बारा तारीखचा हा लिलाव चालू आहे. तीन हजार दोनशेच्या वर कांदा लिलाव आहे.
तेहतीस सौ पचास रुपये, तैतीस सौ पचास रुपये, चौंतीस सौ रुपये, चौंतीस सौ रुपये, एक बार, दो बार, कोण मालक?
तीन हजार चारशे पर्यंत लिलाव पोहोचलेला आहे.
हे चौतीसशेचा माल आहे का दाखवा तुम्ही. हा, हे अडतीसशेचा माल.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चौतीसशे रुपयाचा कांदा गेलेला आहे. तीन हजार चारशे रुपयाचा कांदा लिलाव झालेला आहे. मी कांदा आता जवळ घेऊन, कॅमेऱ्याच्या जवळ घेऊन कांदा दाखवतो. तर त्याच्या अगोदर तीन हजार दोनशे रुपयाचा कांदा बघूया. तीन हजार दोनशे रुपयाचा कांदा जरा डागेल आहे, खराब आहे, त्याच्यामुळे तो तीन हजार दोनशे रुपये गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, तीन हजार दोनशे रुपयाचा कांदा आहे. चौतीसशे रुपयाचा कांदा पुढं आहे, मी ते तुम्हाला दाखवतो, दोन मिनटं थांबा. हा तीन हजार दोनशे रुपयाचा गेलेला आहे. त्याच्या पुढचा कांदा आत्ता लिलाव झालेला आहे तीन हजार चारशे रुपये, चौतीस रुपयाचा. हा कांदा बघू शकता तुम्ही, तीन हजार चारशे रुपयाचा हा कांदा गेलेला आहे, चौतीसशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हा कांदा साईज बघा, कलर बघा, बियाणं कोणतं आहे ते मला कमेंट करून सांगा. तर आज आहे बुधवार, बारा तारीख आहे. बारा तारीखचा हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात. सकाळचे अकरा वाजत आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना सांगतो, हा अकरा वाजताचा व्हिडिओ आहे. तर हा तुम्ही संध्याकाळी व्हिडिओ बघणार आहात आठच्या नंतर, साडेआठला बघचाल, नऊ बघचाल, साडेनऊला बघचाल. मी हा व्हिडिओ संध्याकाळी अपलोड करणार आहे. तर सुरुवातीच्या एक तासामध्ये तीन हजार दोनशे आणि तीन हजार चारशे रुपयेपर्यंत असा कांदा आपण बघितलेला आहे. पुन्हा फुरसंगी बियाणं आहे, कांदाची साईज मोठी आहे. हा कांदा बत्तीसशे रुपयाने गेलेला आहे आणि हा कांदा चौतीसशे रुपयाने गेलेला आहे. दोनशे रुपयाचा फरक आहे त्या कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये. तर आज बारा तारीख, आजची जी कांद्याची आवक होती ती एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती. सकाळी एकशे पंच्याहत्तर गाड्या आलेल्या आहेत सोलापूर मार्केटमध्ये. तर कालच्या तुलनेत पंधरा गाड्या कमी झालेल्या आहेत. कांद्याची जी आवक आहे ती स्थिर आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्या आडत व्यापाऱ्यांना बोलून कांदा लवकर मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, कारण मागच्या शुक्रवारपासून कांदा बाजारभाव हे स्थिर आहे. तीन हजार, बत्तीसशे, चौतीसशे, छत्तीसशे असा कांदा बाजारभाव आहे. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, तीन हजार शंभर रुपये असा गेलेला आहे कांदा. एक नंबर कांदा आहे, तीन हजार शंभर रुपये असा लिलाव झालेला आहे. बघूया पुढचा लिलाव, पुढचा कांदा.
तेहतीस सौ रुपये, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ रुपये, चढ़ा पचास रुपये, चौंतीस सौ रुपये, चौंतीस सौ पचास रुपये, चौंतीस सौ पचास रुपये, पैंतीस सौ रुपये,
बघू शकता तुम्ही तो कांदा. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, साडे चौतीसशे रुपये कांदा गेला होता. तो कांदा परत पन्नास रुपये वाढून पस्तीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. तीन हजार पाचशे रुपयाचा हायेस्ट कांदा गेलेला आहे. तो कांदा आपण बघणार आहोत जवळ घेऊन कॅमेरा. तर बघू शकता तुम्ही, हा कांदा तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. पस्तीस रुपये क्विंटल आता लिलाव झालेला आहे, लिलाव चालू आहे. तीन हजार पाचशे रुपये असा भाव गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, याची जी वक्कल आहे, ही जी वक्कल आहे त्रेपन्न पिशव्यांची वक्कल आहे. त्रेपन्न पिशव्याची वक्कल आहे. तर तीन हजार पाचशे रुपये, साडेतीन हजार रुपये असा कांदा बाजार भाव गेलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कांदा लवकरात लवकर आज उद्यापर्यंत मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. बाजारभाव हे स्थिर आहे. बघूया पुढचा लिलाव तोपर्यंत.
बत्तीस सौ पचास रुपये, अरे भी बत्तीस सौ पचास रुपये, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ रुपये, तैतीस सौ पचास रुपये, तैतीस सौ पचास रुपये, चौंतीस सौ रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आता कांदा गेलेला हा तीन हजार चारशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. चौतीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, म्हणजे सतराशे रुपये पन्नास किलो. सतरा के सतरा, सतरा दोन्ही चौतीस, बरोबर. तर सतराशे रुपये पन्नास किलो असा कांदा पडला आणि चौतीसशे रुपये, तीन हजार चारशे रुपये एक क्विंटल. तर कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, कांद्याचा साईज बघू शकता. तर असा हा कांदा चौतीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना एकदा विनंती आहे, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओ आवडत असेल तर एकदा लाईक करा. तर हा त्रेपन्न किलोचा वक्कल, त्रेपन्न पिशव्यांचा वक्कल आहे. त्याच्या पुढचा चौतीस रुपयाने गेलेला आहे. ही वक्कल कितीची आहे बघूया, एकोणपन्नासची वक्कल आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, हा आपण कांद्याच्या पिशवीवर थांबलेला आहे. तर आज आहे बारा तारीख, आज आहे बुधवार. तर बुधवार कांदा बाजारभाव परत स्थिर आहे. शुक्रवार शनिवारच्या पद्धतीनं कांदा बाजारभाव स्थिर आहे. चौतीस पस्तीसच्या कांदा बाजारभाव चालू आहे, सध्याला रेट चालू आहे. तर हा हे जेवढे पण आपण आता सध्याला कांदे बघितलेले आहेत, एवढे सगळे जे लिलाव बघितलेले आहेत, हे सर्व पुन्हा फुरसंगी बियाण्याचे कांदे होते.
तर तीन हजार चारशे रुपयेपर्यंत आणि तीन हजार पाचशे रुपये, साडेतीन हजार रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव आपण बघितलेला आहे. हा व्हिडिओ आता अकरा सव्वा अकरा वाजता बनवतोय, लक्षात ठेवा हा व्हिडिओ दुपारचा आहे. संध्याकाळी मी अपलोड करतोय, साडेआठच्या नंतर तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात. आठ, साडेआठ, नऊ, साडेनऊ, दहा वाजेपर्यंत संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी पण हा व्हिडिओ बघणार आहात. तर आज आहे बुधवार आणि आजची जी कांद्याची आवक होती एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला असं लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच कांदा बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला योग्य माहिती ते तुमच्या मोबाईलपर्यंत पो पोहोचवला जाईल. लाईव्ह व्हिडिओमध्ये पण आपण आता जाणार आहोत, लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहोत. तर कांद्याची आवक काय आहे, पुन्हा फुरसंगी कांदा काय भाव चालू आहे, गरवा कांदा कसा आहे आणि गोलटा गोलटी कांदा काय भाव जातोय ह्याची सर्व माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल. तर लक्षात ठेवा, कांदा बाजारभाव हे स्थिर आहेत. तुम्ही या दोन तीन दिवसामध्ये लवकरात लवकर कांदा आणण्याचा प्रयत्न करा. मागच्या गुरु शुक्रवार शनिवार मागचे ते तीन दिवस आणि या आठवड्यातले हे तीन दिवस, सोमवार मंगळवार बुधवार असे ते तीन दिवस रविवारच्या अगोदरचे आणि हे या आठवड्यातले हे तीन दिवस असे कांदा बाजारभाव सध्याला स्थिर आहेत. त्याच्यामुळं लवकर कांदा आणण्याचा प्रयत्न करा. सोलापूर कृषी उत्पन्न समितीमधून कांदा बा मार्केटमधून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. तर लवकर कांदा तुम्ही तुमच्या आडत व्यापाऱ्यांना बोलून आणू शकता. कांदा बाजारभाव स्थिर आहेत, तीन हजार साडेतीन हजार आरामात कांदा जातोय. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ थांबवणार आहे आणि आता लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे. लाईव्ह व्हिडिओमध्ये पण कांदा बाजारभाव आपण परत दाखवणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्वक वाटला असेल, आपला व्हिडिओ आवडला असेल तर ग्रुपमध्ये शेअर करू शकता आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. असे दररोजचे कांदा बाजारभाव, आवक काय आहे आणि कांदा बाजारभाव काय चालू आहे सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा मार्केटमधून व्हिडिओ बघत आहात.
तू भांडे कम करू नको. मग चिकनाने पचास रुपये, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन.
तर याच्यासोबतच हा व्हिडिओ आपण इथं थांबवणार आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.